बघा हे डाळ शिजायला टाकायचे, ह्याच्यात लसूण टाकणार आहे. आज किती दिवसांनी मी बघा भात कशात करायला लागले पातेल्यामध्ये. बघा इथं आले मैत्रिणीच्या घरी, गणपती बाप्पा बसवले बघा, सिंपल साधं. अजून उद्या गौऱ्या आहे, उद्या म्हणते रविवारी वाटतं ना गौऱ्या, हां तर गौऱ्या बसवायच्या. त्यांनी साधं सिंपलच केलं. तिची तब्येत ठीक नाही म्हणून आता आम्ही चाललोय दवाखान्यात. तर दवाखान्यात जायचं, मॅडमचं अजून आवरलंच नाही. आवर म्हटलं, ए ठेवलं इकडं. हा तर बघा मित्रांनो, मग दवाखान्यात गेले, दवाखान्यात ना गोळ्या औषध. मम्मी दाखव ग. हा खोकल्याचे एक्स्ट्रा असलेलं बरं कधी पण, म्हणून मी आणून ठेवत असते घरात. काय सांगू का, औषध घरात नेहमी असायलाच पाहिजे. कारण सांगू का, कधी कधी थंडी वाजल, कधी ताप येईल, कधी मळ मधीच मधीच, त्यामुळे मी गोळ्या कधी पण एनी टाइम गोळ्या ना अशा ठेवतच असते.
मध्येच काही पण होतं.
आता खोकला नसताना पण वीस रुपयाचं खोकल्याचं औषध घेऊन आले का, घरात असायला पाहिजे. कसं आहे, हे पावसाळा आहे, वातावरण बिघडलेलं आहे, मधीच आपले हातपाय दुखतात, मधीच अंग भरून आलं, मधीच काय पण होतं, म्हणून औषध नेहमी ठेवत असते. बघा तर मित्रांनो, आता भात लावले. आज तर कुकरमध्ये भात नाही लावले, तर पातेल्यात भात लावले. का पातेल्यात लावले तर म्हटलं आज टाईम नाही मला, दवाखान्यात जायचंय. तुम्ही माझी हालत बघून बघ म्हटलं म्हणजे असं तुम्हाला वाटलंच असेल खरंच. तर सर्दी झाली मला थोडी आणि नाही हातपाय वगैरे सगळं दुखायला लागले, अंग बी हे आबाळ भरलं ना मला लई त्रास होतो. तर म्हटलं दवाखान्यात जावं, तर म्हटलं पटापटा कामं करावं घरातलं. तर हे बघा, आणि डाळ शिजू घातले, थांबा दाखवते तुम्हाला. बघा तर मित्रांनो, आत्ता जेवले मी, आणि जेवले म्हणजे मी सकाळची हिरव्या मुगाची भाजी खाल्ले. हम्म हिरव्या मुगा ओ व्हिडिओ का काढते, हे दोघांचे चालले मस्ती. तर जेवले हिरव्या मुगाची भाजी आणि चपाती, आणि ह्यांच्यासाठी केले भात. चला दाखवते तुम्हाला. तर बघा वरण कुकरमधलं केलेलं साधं वरण आहे, थोडंसं हिंग आणि डाळ आणि जिरं. बाई थांबा, मग भात बघा मी खाल्ले थोडंसं. तर या जेवायला मित्रांनो. मांडवात तर पोरं थोडंसं थांबलेत आत्ता, आणि पाऊस बघा कसला चालू झाले, बघू शकता तुम्ही. म्हणजे इथं दिसत नाही तुम्हाला असं बघा, हा या साईडला थोडं दिसतंय बघा. बघा पोरं बसल्यात आता. आरतीचा टायमिंग आहे साडेआठचा आरती टायमिंग, आता आठ वाजलेत. तर माझं बघा आज दिवसात आज चौथी वेळ का तिसरी वेळ आहे माझे कपडे चेंज करायचं. चेंज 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 करावं लागतं कधी कधी चेंज. तर आत्ता कपडे ही साडी घातले मी, आता आरती करायचं आहे म्हणून. बघा चला अजून केस करायचेत मला. आज छान आणलं हा गणपती बाप्पासाठी.
हा
गाठ मारू का?
हा मारा की.
तो पहिल्याचा हार आणि मोत्याचा हार पण काढून ठेवले. बघा बस का
हम्म, हम्म, बस त्याच्यावर ना.
मोत्याचा हार. ओके. जरा अंधार पडतोय, ते लाईट तिकडची बंद केले मी, थांबा चालू करते. तुला जरा सुट्टे जास्त मागायचं ना,
देत नाही आता, महाग झालेत.
फुलंच नाही आणले.
हम्म.
अजून काय करू? सगळं देवाची तयारी मी केले. मॅडमची इकडं बघ जरा. हम्म. चला आता दीदी म्हणले मी करते आरती, तर ठीक आहे.
काय बोलले नाही, डायरेक्ट थांबले.
हा डायरेक्ट थांबली बघा आरती करायला.
माग
चला चला करा, जाऊ द्या, करा करा आरती करा.
चालू कर म्हणले डायरेक्ट.
हा चला चला जाऊ द्या. गणपती बाप्पा मोरया. बघा तर आता रात्रीचे किती पावणे दहा झाले आणि मी उडीद वडा करायला लागले. बघा सांबर बघू शकता तुम्ही. इकडे या, नवीन व्हिडिओग्राफर आहेत बघा. बास झालं बास झालं. हां तर हे सांबर केले मी,
सांबर नाही, आमटी आहे.
सांबर मसाला टाकले म्हणजे सांबरच झालं ते. ओके. आणि फेटलं तर जरा पातळ झालं, बघू आता ट्राय करू, नाही तर चमच्याने भज्यासारखे करू. काय करायचं
पाणी टाकून ठेवलं आहे.
ते होतच नव्हतं बाहेर, काय करू मग.
पाणी कशाला टाकाव?
बघूत आता काहीतरी करावं तर लागणारच. नाही एक छोटंसं सोडून बघते. थांबा बरं, असंच करू का? हा
हम्म. करा जमन तसं आता.
काय का नाही कसं तरी करते, आहे का नाही? हे नेहमी ना माझ्याकडनं चुकतच असतंय, सारखं सारखं तिकडं
हे असं काय पांढरं पांढरं झालंय?
तळू तर शांत बसा, तळू तर द्या पहिल्यांदा, आणि जे आहे ते गप खायचं.
काय ते नेमकं?
ओके.
कसं काय देणार, काय खायचं?
<laughs> अरे हे एकच चांगलं झालंय जरा असं हाय बीळ पडले, हे इंटरनॅशनलच झालेत. चला जाऊ द्या, कसंही केलं तरी पोटातच जाणार आहे म्हणा.
पण पाहिजे तसं पण पाहिजे ना.
आता नाही जमलं काय करायचं, तळल्या जाते आणि तिकडं सांबार आपला उकळायला लागलाय.
तुला काय जमतंय?
इंटरनॅशनल केलंय बघा आज मी, काय करायचं जसं जमतंय
कायचे काय करून ठेवलंय.
चांगलं केलंय, फक्त जरा गोल आकार नाही आला, पण तेच आहे ना उडीद वडा आहे का नाही. एवढं भिजवले, मिक्सर केले, एवढं
पण सांगितलं काय तेच करून द्यावं ना.
थोडंसं चुकतंय पण ते पीठ तर तेच आहे ना. बघा आता मस्त बारीक मोठं बारीक मोठं गॅस करून तळायला लागलंय. काढा दुसरे बघते. मास वास मस्त यायला लागले ना.
मला तर नाही येत.
शांत बसा, येत नाही तर.